पोलिसांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही इथून बाहेर पडला की आम्ही तुम्हाला आझाद मैदानावरती जाऊ देणार नाही, कारण आम्ही अधिवेशन सुद्धा एक दिवस संपवलेला आहे. हाय अलर्ट, तर तुम्ही कशा पद्धतीने त्या ठिकाणी मेळावा घेणार, एवढ्या येणार? आणि ज्या वेळेला गोपीचंद पडळकरांना मला ही बातमी त्यांच्या डोळ्यामध्ये, म्हणजे माझ्या डोळ्यामध्ये डोळा बाहेर पडू देत नाही, दोघं पण माननीय दादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक अशी झाली की त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की केंद्राला शिफारस पाठवायची, परंतु शिफारस सुद्धा अशी पाठवायची की या राज्यामध्ये कोणीही धनगड नसून फक्त धनगर आहेत आणि त्यांना सवलती, पण त्यासाठी किती वेळ लागेल हे सांगता येत नाही आणि आम्हाला त्याची खात्री नाही. मग त्यानंतर दुसरा पर्याय असा समोर आला की जी कोण करायचं, सरकारच्या वतीनं आज या ठिकाणी हायकोर्टामध्ये दिलेला आहे आणि आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्याचं स्वागत करायचं आहे, कारण आपली मागणीच होती. दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा, सांगतो पुढे पुढे सांगतो. यानंतर सांगतो, 2 मिनिट थांबा, 2 मिनिटं थांबा जरा, 2 मिनिटं थांबा रे. यानंतर दोन मिनिटं थांबा तुम्ही. या ठिकाणी म्हणजे आपण आता थांब करू शकतो ना. आणि सगळं सगळं ऐकून घ्या. आणि या ठिकाणी आपल्या सरकारच्या वतीने 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं येणाऱ्या महिन्या 2 महिन्यामध्ये, अरे खाली बसा, अरे 2 मिनिटं खाली बस रे, खाली बस, खाली बस. त्याच्यामध्ये आपल्याला 2 मिनिटं थांबा. यामध्ये सरकारनं या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आपण एक उपसमिती नेमलेली आहे आणि त्या उपसमितीमध्ये अरे खाली बसा, बसा सगळेजण, बसा खाली, बसा खाली बसा.
सगळे खाली बसा, सगळे खाली बसा. 100 मीटर वरती पोलीस आपल्याला ताब्यात घेतात. तुम्ही परिस्थिती बघताय. आता सुद्धा सकाळपासून आपल्याला पोलिसांनी इथून बाहेर जाऊ दिलं नाही. राज्यामधली परिस्थिती, राज्यातून प्रत्येक माणूस तिकडे यायला लागलाय. पण तुमच्या ज्या भावना आहेत काय आंदोलनाच्या बाबतीमध्ये देशामध्ये आहे, मुंबईमध्ये हाय अलर्ट जारी केला अशा आम्हाला सूचना दिल्या. आम्ही पोलिसांशी काही वाद घातलेला नाही, आम्ही कुठे दगड मारलेला नाही, काय नाही. आमची मागणी इतकीच आहे, आम्हाला या आचारसंहितेच्या अगोदर सर्टिफिकेट मिळावं. काल ही सह्याद्रीला त्यामध्ये आमच्या समाजाचे आमदार आमचे दिले आहे. बैठकीमधून असं आपल्याला सांगण्यात आलं आहे, मधु शिंदे साहेब जे न्यायालयीन लढाई लढतायत तेही तिथे होते आणि राज्य सरकार.
बारामतीच्या वेळेला आपण फडणवीस साहेब आले होते त्यावेळेला तुम्ही कोर्टाचं नाव सांगितलं होतं का? तुम्ही सरकार
बारामतीमध्ये त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की धनगरांच्या बरोबर विश्वासघात होणार नाही, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो की गोपी त्यांच्यामुळे तुमचा विश्वासघात होणार नाही. हा धनगर समाजाचा हा वाद तुमच्या बरोबर बेमानी कधी करणार नाही, ही शपथ मी तुम्हाला. आणि सगळ्यांना होळकरांच्या होळकरांच्या संस्कृतीमध्ये जर वाढले असाल तर आलेल्या पाहुण्यांचं काय पण मत असू द्या, ते पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे ते त्यांच्या तोंडून आपण ऐकू. आणि तुम्हाला शपथ आहे अहिल्यादेवीचा अपमान होईल असं कृत्य करू नका. अरे लढणे धमक आपल्यात आहे. त्यांनी जरी आपल्याला काही दिलं तर आपण लढू, परंतु अहिल्यादेवींच्या संस्काराला बाधा येईल असं कृत्य या धनगरांच्या जर नसानसांमधून झालं तर हा मेसेज महाराष्ट्रामध्ये चुकीचा जाईल. आपल्यात लढण्याची ताकद आपण निश्चित लढू, परंतु ह्यांच्याकडचं जे मत आहे, यांचं जे सरकार दरबारचं जे मत, खाली बसून या. सगळ्यांना अहिल्यादेवी होळकरांची शपथ आहे, आपण धनगर असाल तर निश्चितपणे खाली बसाल. सगळ्यांना खाली बसा. अहिल्यादेवी होळकरांवर जे जे प्रेम करतात ते सगळेजण खाली बसा. आणि जे कोणी तर फक्त नाश करण्यासाठी आले ते अहिल्यादेवींचा वंशज असू शकत नाही, ते धनगरांचं रक्त असू शकत नाही. सगळेजण शांत बसा. अरे टाचणी पडेल एवढा सुद्धा आवाज काढायची काय कारण नाही. ऐकून घेऊ ना, ते आपल्या समोर त्यांनी सांगितलं म्हणजे काय आपल्या सगळं प्रश्न मिटत नाही. आपण आपला निर्णय घेऊ, त्यांनी त्यांचं मत मांडून, त्यांनी त्यांची भूमिका मांडून त्यांनी जाऊ द्या. आपण आपली सगळी टीम समाजाची आहे, आपण एकत्रित बसून निर्णय घेऊ. आज देशामधलं वातावरण याचा सुद्धा विचार केला पाहिजे. आज भारत पाकिस्तान अत्यंत तणावाखाली वातावरण सुरू आहे. धनगरांचं आरक्षण हा आपल्या जीवा, तसाच भारत हा सुद्धा आपल्या भारत माता की जय. का एकत्रित निर्णय घेऊ. आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला शब्द देतो, धनगरांबरोबर विश्वासघात शशिकांत तरंगे असतील, गोपीचंद पडळकर साहेब असतील, उत्तम जानकर साहेब असतील, आमच्या रक्तात धनगरांच्या बरोबर. यानंतर आपले नेते गोपीचंद पडळकर साहेब हे आपल्याला सरकार दरबारी ज्या घडामोडी झाल्या त्या जानकर साहेब आपल्याला
या 10-5 जणाला मत मांडायचं असेल तर हे सगळं ऐकल्यानंतर तुमचं कुणाचंही मत असेल तर या ठिकाणी मांडू शकता. त्यांचं केल्यानंतर जोपर्यंत तोपर्यंत एकाने मध्ये आधी बोलायचं नाही आणि हे करायचं नाही.
लढ्यासाठी आपण सर्वजण कार्यक्रमासाठी राज्यामध्ये धनगर धनगर एक आहे, सरकार म्हणत हायकोर्टला दाखल केलेला आहे. म्हणजे आपल्या अखेरच्या लढ्यामधला की लय सरकारनं मधु शिंदे यांच्या रिट पिटिशन मध्ये, मधु शिंदे साहेब तिथं काल मिटिंगला होते, परवा होते, आजही होते.
आपली सरकार होती की आम्हाला सर्टिफिकेट द्या. सर्टिफिकेट देण्याच्या बाबतीमध्ये आणि राजकीय बाबतीमध्ये एसटीचा दाखला आम्हाला मिळाला तर त्या ज्या लाभ आहेत सरकारचे त्यासाठी सरकार प्रयत्न करतोय आणि त्यासाठी कारवाई करायचं म्हणजे मधु शिंदेच्या रिट पिटिशन मध्ये सरकारनं अफिडेट घालणं, धनगर धनगर एक आहे, इथंच आपला विजय आहे, हीच आपली मागणी होती आणि ते सरकारला लेखी अफिडेट घालून हे इथं मंत्री महोदय आलेले आहेत. त्यामुळं आपला कुठलाही विश्वासघात सरकारकडून होणार नाही आणि जर आपल्याला सरकारने विश्वासघात केला तर आपण सरकारचा विश्वासघात करणार आहोत, आपण सरकार बरोबर जाणार नाही आहे. आणि ही सगळी परिस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. मुंबईमध्ये जाणार नाही. पोलीस सकाळपासून आपल्याला सांगतायत की आपण जाऊ शकत नाही मुंबईमध्ये. आणि आज अधिवेशन, 2 दिवस अधिवेशन होतं ते संपून आज अधिवेशन संपवलेलं आहे. त्यामुळे उद्या आपण जरी तिथं गेलो तर हे कोणी मंत्री महोदय तिथं आपल्या सोबत असणार नाहीत. म्हणून आपण आरक्षणाच्या बाबतीमध्ये एक एक पाऊल पुढे जायला लागलोय, पॉझिटिव्ह जायला लागलोय. पाहिजे. सरकार गोष्टीमध्ये सरकारने पावलं उचलली नाहीत, आता पावलं उचलायला लागलाय. तर आता आपण सरकार काय म्हणताय त्या गोष्टी आपण बघायला पाहिजे आणि आपण ठामपणे आरक्षणाच्या बाजू आपण राहायला पाहिजे. आज जरी आपण आंदोलनामध्ये सर्टिफिकेट जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. यामध्ये आपल्या हातामध्ये जे आहे ते आपण करतोय, आंदोलन करतोय, मोर्चे काढतोय, जेलभरो करतोय. या राज्यामध्ये 33 सभा घेतल्या, 91 सभा घ्यायचं आयोजन केलंय, 91 सभा घ्यायचं आयोजन केलंय. मुंबईच्या दिशेने आपण महाडमधनं निघालो. मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला शब्द दिला बारामतीमध्ये, आम्ही तुमच्या बाजूला आलो की आम्हाला तुम्ही तर द्या. हा.